कोल्हापुरातील शिवाजी उद्यमनगर परिसरात असणारा ऐतिहासिक कोटीतीर्थ तलाव पुन्हा एकदा प्रदूषित बनलाय. विशेष म्हणजे महानगरपालिकेनं दोन कोटी रुपये खर्चूनही या तलावाची दुरवस्था कायम आहे. अजूनही कोटीतीर्थ तलावात काही बेशिस्त आणि उन्मत्त नागरिक कपडे आणि जनावरं धुतात, तर आजूबाजूच्या भागातील सांडपाणी मिसळत असल्यामुळं कोटीतीर्थ तलावातील पाण्यावर हिरवा तवंग निर्माण झालाय. एकूणच या तलावाच्या संवर्धनासाठी खर्च केलेले दोन कोटी रुपये अक्षरशः पाण्यात गेलेत.
कधी काळी तळ्यांचं शहर म्हणून Kolhapur ओळखलं जायचं, पण काळाच्या ओघात अनेक तळी मुजून टोलेजंग इमारती उभारल्या गेल्या. आता कोल्हापुरात रंकाळा, कोटीतीर्थ आणि लक्षतीर्थ हे तलाव अस्तित्वात आहेत. उद्यमनगर परिसरातील पुरातन कोटीतीर्थ तलावाच्या काठावर महादेवाचं आणि स्वामी समर्थांचं मंदिर आहे. त्यामुळं हजारो भाविक या ठिकाणी येत असतात. पण मंदिराशेजारच्या कोटीतीर्थ तलावाची अवस्था बघितल्यानंतर कुणालाही वाईट वाटेल, कारण तलावात प्रचंड जलपर्णी वाढली आहे. दूषित पाण्यामुळे मासे, कासव आणि इतर जलचरांचा मृत्यू होतोय. यापूर्वी नागरिकांनी आंदोलन केल्यानंतर महापालिकेनं कोटीतीर्थ तलावाच्या संवर्धनासाठी दोन कोटी रुपयांचा निधी मंजूर केला. या पैशातून तलावातील जलपर्णी आणि तीनशे डंपर गाळ काढण्यात आला. तसंच संरक्षक भिंतही बांधण्यात आली. गाळ काढून संपूर्ण पाणी उपसल्यानंतर कोटीतीर्थ तलावाची अवस्था सुधारली होती. पण सध्या पुन्हा एकदा कोटीतीर्थ तलाव भीषण अवस्थेत आहे. आजूबाजूचं सांडपाणी अजूनही थेट तलावात मिसळतंय. शिवाय काही अडमुठे नागरिक याच तलावात कपडे आणि जनावरं धुत असतात. त्यांना कोणी अडवण्याचा प्रयत्न केला तर उलट तेच दादागिरी करतात. कोटीतीर्थ तलावाच्या दूषित पाण्यावर हिरवा तवंग निर्माण झाला असून पुन्हा जलपर्णी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळं तलाव संवर्धनासाठी खर्च केलेले दोन कोटी रुपये अक्षरशः पाण्यात गेलेत. त्यामुळं महापालिकेनं सांडपाणी रोखण्यासाठी पावलं उचलली पाहिजेत, तर नागरिकांनी सुद्धा आपलं कर्तव्य आणि जबाबदारी समजून घेतली पाहिजे.